नमस्कार मित्रांनो, आता आपण करोडीच्या मैदानात आलोय आणि जस्ट आपल्याला गुलाल अंगावर बैलाच्या दिसला आणि लगेच आपण ताबडतोब आज आपली सगळी बैल उजेडात येतात म्हणताना आपण त्यांचं काम केलंच पाहिजे. आणि मित्रांनो बघूया त्यांच्या दोन शब्द दादाचा मालकांचा ऐकूया, काय म्हणतात, कशी गाडी पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव?
नवनाथ यशवंत चव्हाण, माझगाव.
माझगाववरून आल्यात आणि गाडी किती वाजता पळाली?
आता पहिल्याच राऊंडला पहिलीच लागली.
मित्रांनो पहिल्याच राऊंडला पहिलीच त्यांची गाडी, का बैल आतून पळाला का बाहेर पळाला?
बैल आतनं, वासरू आपलं बाहेरनं.
मित्रांनो बैल आतून पळाला आणि वासरू बाहेर पळाला, म्हणजे वासरू थोडक्यात पब्लिकचं भिताड आहे, डेअरिंग लागतं कडन बी पळायला. दादा किती जोड होती आत्ताची?
हा,
आताची जोड कितीची होती, म्हणजे किती रुपयाची होती बिनजोड?
पाच हजार, पाच हजार.
पाच हजाराची. मित्रांनो बरोबर आहे, पाच हजाराची जोड होती. ह्याच्या आधी बिनजोड किती केलेत बैलांना?
आ, ज्या म्हणजे बारका असल्यापासून नाही का नाही बिनजोडला काही बिनजोडला मार खाल्ला नाही त्याने.
हा मित्रांनो मालक बोलतात की आतापर्यंत जी बिनजोड जेवढ्या पळाल्यात त्या बिनजोड मध्ये एकही गुलाल असा नाही की चुकवलाय, टोटली सगळं गुलाल या बैलांना घेतल्यात. दादा तुमच्याकडे येतो की कशी गाडी पळाली आता?
एक नंबर पळाली गाडी.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर माझगावकर.
सोन्या ड्रायव्हर.
घरचा ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर माझगाव म्हणजे घरचा ड्रायव्हर आणि बै घरचीच बैल. आणि असं ते रेकॉर्ड आहे बैलाचं, आत्ता पातोर जी यांनी बैल पळवत्यात त्यात बिनजोडला एकही हरला नाही. तर भाऊ तुम्हाला घेऊ शकतो याच्या अगोदर बिनजोड तुमची नामांती कुठली या मोठ्या बैलावर पळालाय?
बुरकवडीच्या बुरकवडीच्या मोठ्या बैलात पळालं.
कुठल्या ना? बरकोडीच्या मै बरगडीच्या मैदानात पतंगभर गाडी पळाली अतिशय, आणि
तेव्हा पण तीन शर्ती झाल्या. एखाद्या
तवा तीन शर्ती झाल्यात, तवा तीनदा बैल पळालाय. ह्याच्या आधी रेकॉर्ड म्हणजे कुठली शर्यत मोठी झाल्या तुमच्या आतापर्यंत महिन्यात सगळ्यात मोठी जो- कुठलं किती रुपयाची होती ती?
बुरकवडीच्या बुरकवडी अकरा हजार.
काय अठरा हजाराची?
नाही, अकरा अकरा.
अकरा हजाराची. हायेस्ट कुठली? अकरा हजाराचं आहे का हायेस्ट?
अकरा हजार आत्ता पावतात.
आतापर्यंत हायेस्ट जोड मध्ये अकरा हजाराची आहे. खरोखर बैलाचं बी कौतुक केलं पाहिजे आणि खरोखर बैलांना आतापर्यंत मालकाचं मन अजिबात दुखवलं नाही. आणि ह्या दिवसात पाहायचं म्हणलं तर रिक्स आहे किंवा पावसाचं वातावरण आहे. आता फाटी कशी होती पळताना?
फाटी एक नंबर फाटी, त्यांनी नियोजनच भारी केलेलं.
फाटी नियोजनच भारी करायचं, खरोखर कमिटीचं सहकार्य केलं पाहिजे आणि
होय, ड्रायव्हर आले, ड्रायव्हर आले, ड्रायव्हर ड्रायव्हर या. ए,
खरोखर सहकार्य केलं पाहिजे. आता ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरशी आपण दोन शब्द बोलूया.
घरचाच आहे ड्रायव्हर.
ड्रायव्हर बी आलेत नेमकंच. चला ड्रायव्हर, गाडी तुम्ही आता बैलांचं काय रिएक्शन आहे, बैल कसे ऐकतात?
बैल काय आपल्या मनावर असतंय, बैलाचं काय मन, आपलं बैलाचं मन आणि आपलं मन एक असलं की विषय संपला.
संपला. तुम्ही असं कधी मागं पुढं मागं पुढं कधी बैलाचं कशी गाडी तुमची महाराष्ट्र टेक्निक काय सांगा बैलाची?
टेक्निकल प्रत्येकाचं टेक्निकल असतं, प्रत्येकाची वेगवेगळी स्टेप असते, तर प्रत्येकाचा थोडा अनुभव कमी असतो, एखाद्याला जास्त असतो, प्रत्येकाची वेगवेगळी टेक्निकल असते.
आज तुम्ही खरोखर गाडी मारली, ह्याच्या आधी ह्या बैलाच्या गाडी किती वेळा तुम्ही बसलाय?
त्याच्या अगोदर बसल तेव्हा आपण गुलालच करतोय कायम, हो घरचाच बैल आहे त्याचा.
बसल तवा. आज मालक बोलले की जेव्हा बसल तेव्हा ड्रायव्हर म्हणतात की मी गुलालातच आहेत. खरोखर असल्या ड्रायव्हरांचं मान्य केलं पाहिजे, असली गाडी मारतात खरोखर ही सगळी आपली ड्रायव्हरलाच मोठ्या मोठ्या गाड्या मारायला चान्स भेटला पाहिजे.
दादा, ह्याच्या आधी तुम्ही कुठले कुठले नामांकित गाडी मारल्या?
नामांकित म्हणजे आता थोडक्यात आता सोनारपाड्याचा सोन्या म्हणजे चार नंबरचा येरावळमध्ये तो टॉपला आता पोहतो, त्याची गाडी आपण सुरुवातीपासून मारतोय.
हा दादा, तुमचं गाव कोणतं?
माझगाव, चापळ माझगाव.
म्हणजे चापळ माझगाव म्हणजे आपल्या भागातले सातारा जिल्ह्यातले म्हणजे ड्रायव्हर आहेत आणि नामांकित ड्रायव्हर आहेत. हे सगळे ड्रायव्हर आपले उजेडात आले पाहिजे, ह्यांना गाड्या सगळ्या मोठ्या मारायला चान्स भेटला पाहिजे. दादा, खरोखरच आज तुमचं मालकांनी कौतुक केलं की जोपर्यंत आमचे ड्रायव्हर घरची गाडी मारत तोपर्यंत अजूनही आमचं असं नाही की गुलाल चुकला नाही. खरोखरच देवाचं म्हणजे ड्रायव्हर आणि बैल हा दोन्ही बी देवाचे, म्हणजे गाडी मारलं म्हणजे सगळ्यात धाडशन, गाडी मारणं पुन्हा सुखाचं काम नाही किंवा सगळी रिक्षा सगळे ड्रायव्हर राहते, जे सगळा खेळ असतो सगळा ड्रायव्हर. बैल बैलांनी सहकार केलं, बैलांनी कसं टेक्निक केलं पाहिजे, बैलांनी कसे पुढे गाडी पळवली पाहिजे, सगळं ड्रायव्हरच्या हातात असतंय. आता तुम्ही सगळे म्हणून दोन शब्द बोलला, तुमचा मनापासून धन्यवाद.